बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील एक नवीन गाडी उतरलेली आहे मित्रांनो. तरी बघू शकता, तरी दादांची मुलाखत घेऊ आपण. कुठले दादा आपण?
नगर देवळा.
नगर देवळा. कोणत्या जाती शेळ्या या?
ते अजमेरी बी शिरोही बी त्याच्यामध्ये.
अजमेरी शिरोही. काय यांची रेट?
12.5.
12.5. आणि कोणती का गाब नाही का?
हो, लागलेले आहे पुढे.
पूर्ण गाब ना शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. एक गाडी उतरलेली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
माझं नाव शेख अलीम.
हां, मोबाईल नंबर.
7558.
हां.
481633.
या जाती शेळ्या भेटतात कंपल्सरी तुमच्याकडे?
हो, भेटते.
बघू शकता मित्रांनो, ह्याच जाती शेळ्या भेटतील म्हणे. तरी मित्रांनो, संपूर्ण बाजार दाखवतोय आपण. गाव ना गावरान शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. कुठले आहे दादा? काय शेळ्यांची ऑफर?
51,000.
तिन्हींचे 51,000. गाब नाही ना? हा, बघू शकता मित्रांनो, बाजारामध्ये संपूर्ण शेळ्या बाजार दाखवतोय मित्रांनो आपण तरी. कुठले दादा शेळ्या? नगर देवळा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
विकास 72190669.
कुठपर्यंत जायचे शेळ्या?
ते 15,000 मागू राहिले, 16,000 द्यायचे.
15,000 मागून तोलावर हे बघू शकता मित्रांनो, चारी शेळ्या. तरी असा बाजार भरलाय मित्रांनो शेळ्यांचा, आपू दाखवतोय. एक नंबर बाजार भरलाय मित्रांनो आज. बघू शकता मित्रांनो, ह्या पण एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे. शेळ्यांच्या वर चालू मित्रांनो.
12,000.
12,000. बघू शकता मित्रांनो, 12,000 रुपये सांगता येईल.
टिकली ते 12,000.
दिले का यांनी घेतली? कुठले दादा आपण? कुठले? नाव आणि गावाचं नाव सांगा ना. नाव?
शांताराम.
12,000 घेतली शेळी.
हा, 12.
हे देणार आहे का? बघू शकता मित्रांनो.
12. सोन्याची अंगठी, अंगठी, अंगठी.
नमस्कार दादा, कोणत्या जाती शेळ्या आहे दादा आज?
गावरानच्या.
गावरान. काय दादा यांची किंमत?
25,000.
25,000.
हे
हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मनोज पांडुरंग पाटील.
हां.
नंबर 7709.
हां.
68.
हां.
7206.
बघू शकता. कुठले आहे आपण?
नगर देवळा.
नगर देवळा.
बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील एक नंबर शेळ्या आहे. कोणत्या जाती शेळ्या दादा या?
गावी सर.
गाबनी.
हां.
जात?
गावरान.
गावरान. काय यांची रेट?
सांगायला ना 11,000 रुपये, पण द्यायचे 8,500-9,000 पर्यंत नेऊन नको.
हा, 8,500-9,000 पर्यंत द्यायचे आहे एक 8.25 9 मागता मित्रांनो.
पण मागताय ना तुम्ही, 8.25 मागताय. हां,
बघू शकता, काच गीज बी बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे शेळ्या आहे.
गावाने हो.
गाव पण आहे, बघू शकता मित्रांनो.
हे पण गावाने पहिल्या पाडे.
हा, बघू शकता मित्रांनो, ही एक नंबर पाट आहे. ही पण एक नंबर आहे. बघू शकता मित्रांनो. किती शेळ्या दादा या?
या 10 होत्या, दोन दिले, दोन दिले 18,000 रुपयाला.
हे दोन दिलेले आहे.
हां, 18,000 रुपये दिले आता.
18,000 रुपये दिले आहे मित्रांनो, बघू शकता.
दोघं गाबणी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
9767.
हा.
7435.
हा.
91.
नाव?
संतोष रावते.
संतोष राऊते. बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आल्या आहे गावरान. तरी बघू शकता, यांनी घेतलेल्या आहे मित्रांनो दोन शेळ्या. कितीमध्ये घेतल्या दादा या शेळ्या? कितीमध्ये घेतल्या आहे? 18,000 रुपयात दोन शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता, यांनी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो यांनी पण. कुठले दादा आपण?
वागळे, वागळे.
वागळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा धुळे, जळगाव.
चाळीसगाव.
बघू शकता मित्रांनो, यांनी या शेळ्या घेतलेल्या आहे.
गाबणी ना.
गाबणी शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो.
आटले दूध काढले ना, वाटल्या पाय ना.
नमस्कार दादा.
नमस्कार. हे कोकरी दिलं आहे.
कोकरू दिलेलं आहे, बघू शकता मित्रांनो.
5,000 रुपये दिलं.
शेळीला कोकरू पित आहे.
काय बाटल्या दोन चालले ना.